जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Sandip Napte Math and Reasoning Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून आपण आज लाईव्ह आलेलो आहे. तर भावांनो लक्ष द्या, आपण चालू असलेल्या 2025च्या पोलीस भरतीकरता एक महापोलीस टेस्ट सिरीज लॉन्च करत आहे. ठीक आहे, तर सर्वांनी या टेस्टचा आवर्जून फायदा घ्या. म्हणजे या टेस्टचे वैशिष्ट्य सांगतो, या टेस्टमध्ये आपण काय काय देणार, कसं कसं असणार, याचा पॅटर्न काय असणार, की आपण कधी काय होणार काय नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी वैशिष्ट्य सांगतो. म्हणजे या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय. ठीक आहे, म्हणजे बा ही महापोलीस टेस्ट सिरीज आहे 2025. म्हणजे याच्यामध्ये काय भेटेल तुला, विषयानुसार संभाव्य पेपर व मागील प्रश्नपत्रिका. म्हणजे थोडक्यात सांगतो काय बघ, म्हणजे दररोज एक सकाळी बघ, दररोज एक सकाळी PYQ 2024चा हा एक सकाळी 8 वाजता PYQ येईल. याचा काय येईल, सकाळी 8 वाजता एक काय येईल, PYQ येईल. म्हणजे 2024मध्ये जेवढ्या जिल्ह्यामध्ये एक्झाम झाली त्या प्रत्येक जिल्ह्याचा पेपर तुला एक आज आला शेड्यूल ठरलेलं राहील. म्हणजे उद्या कोणता पेपर येणार काय येणार प्रत्येक गोष्टीचं काय असेल, शेड्यूल असेल. उद्या सकाळी 3 तारखेला, 3 नोव्हेंबरला उद्या सकाळी 8 वाजता, ठीक आहे, किती वाजता, सकाळी 8 वाजता, सकाळी 8 वाजता उद्या PYQ एक क्वेश्चन पेपर राहील, ते राहील म्हणजे पूर्ण टोटल पोलीस भरतीचा पेपर राहील ते. ठीक आहे, तर ते पेपर जे असेल पूर्ण 100 मार्काचा पेपर असेल. ठीक आहे, जसा आपला पोलीस भरतीचा पेपर राहते त्यानुसार पोलीस भरतीचा पेपर होईल. ठीक आहे, आता त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, दर गुरुवार व रविवार संभाव्य पेपर रात्री 8 वाजता येईल. म्हणजे बघ, हा तर दररोज येणार, म्हणजे दररोज दररोज डेली पेपर येणार. कोणता, 2024च्या प्रश्नपत्रिकेतला डेली क्वेश्चन येणार म्हणजे येणार, त्यात काही शंका नाही. हे दररोज डेली एक पेपर येणार म्हणजे येणार, याचा काय नाही. हे फक्त एक शिल्लक तुला आहे, काय हे शिल्लक म्हणजे अजून जास्तच आहे, मुद्दाम ठेवलं मी की गुरुवार आणि रविवार एक शिल्लकचा पेपर रात्री 8 वाजता होईल. म्हणजे त्या पेपरमध्ये काय होईल, संभाव्य पोलीस भरती पूर्ण पेपर राहील, पूर्णच्या पूर्ण पेपर राहील. याच्यामध्ये मराठी, GS, math आणि रिजनिंग हे चारीच्या चारी सब्जेक्ट राहतील, त्याच्यामुळं काही टेन्शन घ्यायचं काम नाही. ठीक आहे, म्हणजे दर रविवार आणि गुरुवार संभाव्य रात्री 8 वाजता काय असेल, पेपर असेल. आता विषयाच्या चॅप्टरनुसार पेपर असेल तर पाय, आता समजा सकाळी काय, सकाळी 11 वाजता राहील मराठीचे, म्हणजे 25 प्रश्न राहतील. किती प्रश्न राहतील, 25 प्रश्न मराठीचे. आता याच्यामध्ये काय राहील मग, की बाबा तुला उद्या काय आहे, उद्या कोणत्या टॉपिकवर प्रश्न आहे, उद्या कोणत्या टॉपिकची टेस्ट आहे ते आज तुला कळल. म्हणजे तुला आज जर रिवाईज करून आला तर भरभरून त्याच्यामध्ये मार्क मिळतील. हे PYQ नसतील, हे काय असतील, संभाव्य असतील. ठीक आहे, म्हणजे लक्ष दे, तर सकाळी 11 वाजता 25 प्रश्न राहतील मराठीचे. किती राहतील, 25 प्रश्न मराठीचे सकाळी 11 वाजता बाकायदा डेली राहील. हे 3 महिने म्हणजे 31 जानेवारीपर्यंत 3 नोव्हेंबर ते 31 जानेवारी 2026, 2026, 31 जानेवारी 2026 कंटिन्यू पेपर राहतील दररोजच्या दररोज. ठीक आहे, म्हणजे एकही दिवस असं होणार नाही की पेपर येणार नाही म्हणून, दररोज पेपर राहील. सकाळी 11 वाजता डेली प्रश्न राहतील. हे बघ, या पेपरचा काही संबंध नाही. सकाळी 8 वाजता आपला PYQ येईल आणि सकाळी 11 वाजता मराठीचे प्रश्न बरोबर प्रॉपर येतील तुला, 25 प्रश्न येतील तुला सकाळी 11 वाजता. तुला अगोदरच कळेल की उद्याचा टॉपिक काय आहे, ते टॉपिक वाचायचा आणि त्याची प्रॅक्टिस करायची. ठीक आहे, ठीक आहे. हे झालं मराठीच्या बाबतीत. दुपारी 2 वाजता, दुपारी 2 वाजता गणित, गणित येईल, नंतर काय येईल? बुद्धिमत्ता येईल. म्हणजे दुपारी 2 वाजता गणित येईल, 2 वाजता बरोबर परफेक्टली गणिताचा कोणता टॉपिक घ्यायचा ते अगोदर सांगलेलं राहील. संख्या पद्धती राहील उद्या की 2 वाजता गणित येईल. याला वेळ मी सध्याच्या कंडिशनला गणिताला सध्याच्या कंडिशनला 40 मिनिटं देत आहे आणि बुद्धिमत्तेला 30. ठीक आहे, बुद्धिमत्तेला किती? 30 मिनिटं. म्हणजे 2 वाजता गणिताचा पेपर चालू होईल, 40 मिनिटं गणित राहील आणि त्याच्यानंतर बुद्धिमत्ता लगेच चालू होईल. त्याच्यानंतर नंतर काय होईल? लगेच बुद्धिमत्ता चालू होईल. ठीक आहे, म्हणजे हे 25 25 म्हणजे 50 प्रश्न हे राहतील. प्रश्नाची क्वालिटी दर्जेदार राहील, टेन्शन घ्यायचं काम नाही, एकदम क्वालिटी क्वेश्चन राहतील. 100% आवर्जून सर्वांना फायदा होईल. ठीक आहे, आवाज टकाटक यायला का मित्रांनो? ठीक आहे, आवाज टकाटक आहे का? सर्वांना 100% फायदा होईल म्हणजे होईल. असो, हे बघ, सकाळी 8 वाजता पेपर, 11 वाजता मराठीचे 25 क्वेश्चन, गणित बुद्धिमत्ता 50 प्रश्न. ठीक आहे, गणिताचा एक टॉपिक राहील आणि बुद्धिमत्तेचा वेगळा टॉपिक राहील. ठीक आहे, त्याच्या दोन्ही टेस्ट वेगवेगळ्या राहतील. असो, आणि सायंकाळी 7 वाजता म्हणजे सायंकाळी म्हणजे आपल्या 7 वाजता ग्राउंडवर आला की सामान्य ज्ञान आणि करंट चालू घडामोडी याचासुद्धा एक पेपर होईल. किती वाजता? सकाळी सायंकाळी 7 वाजता, म्हणजे संध्याकाळच्या 7 वाजता हे काय राहील तुझा सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीचा काय राहील? पेपर राहील. सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीचा काय राहील? पेपर राहील. ठीक आहे, जर समजा एखाद्याला वेळेवर टेस्ट देणं झालं नाही तर मग कसं सर? जर वेळेवर टेस्ट देणं झालं नाही तर तुझ्या सोयीनं तुला जसा वेळ मिळेल त्या वेळेनुसार तू काय करायचं? टेस्ट द्यायची. तुला जसा वेळ मिळेल त्या वेळेनुसार काय करशील तू? टेस्ट देशील. मग समजा एखाद्याला रात्रीचा वेळ मिळते गणित सॉल्व करायला, एखाद्याला वाटलं मला दुपारी टाईम नाही मिळत गणित सॉल्व करायला, रात्री झोपताना कर. तुला जसं कम्फर्ट वाटते त्या टायमाला पेपर दे. ठीक आहे, असो. आता बघ, आता या टेस्ट सिरीजमध्ये आपण कमीत कमी 20,000पेक्षा अधिक प्रश्न कव्हर करणार आहे. बाबा, याच्यात नुसतं गणित बुद्धिमत्ताच नाही, प्रत्येक टॉपिकचे प्रश्न होतील. आलं लक्षात? म्हणजे मराठी पण होईल, गणित पण होईल, बुद्धिमत्ता होईल आणि काय होईल? GS पण होईल. GSमध्ये आपण सामान्य ज्ञानाचा एक विषय राहील आणि करंटचे पण त्याच्यामध्ये सोबतच प्रश्न असतील. ठीक आहे, म्हणजे करंट पण आपण कव्हर करत चालणार आहे. सर्वच्या चारीच्या चारी विषय ते कव्हर होतील. मजाकचा विषय नाही. हे जर 20,000 प्रश्न तू जर केले तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुला 70 ते 75% हुबेहूब असेच प्रश्न येतील. 70, 75, 80% पर्यंत पण राहतील प्रश्न, अशालाच असे राहतील. कारण तू विचार कर, 20,000 प्रश्न म्हणजे चेष्टा नाही. 20,000 प्रश्न होणार आहेत, 20,000. फक्त या बॅचची फी आपण किती रुपयामध्ये घेणार आहे? फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये घेणार आहे. ते एक विचार कर भावा, 99 रुपयामध्ये 20,000 प्रश्न. आलं लक्षात? 20,000 प्रश्न काय मजाकचा विषय नाही. तर आपलं मग हे सर घ्यायचं कसं?
तर Sandip Napte sir नावाचं आपलं ॲप आहे. Sandip Napte sir नावाचं आपलं काय ॲप आहे, Sandip Napte sir नावाचं आपलं काय ॲप आहे. त्या ॲपमध्ये त्या ॲप प्लेस्टोरवर जायचं आणि इन्स्टॉल करायचं. इन्स्टॉल केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये बऱ्याच अशा कॅटेगरीज येतील. तिथे एक पोलीस भरती नावाची कॅटेगरी, काय पोलीस भरती, पोलीस भरती नावाची कॅटेगरी असेल, या पोलीस भरतीमध्ये जायचं. याच्यामध्ये आपली एक आरंभ नावाची बॅच आहे आणि त्याच्या खालच लगेच टेस्ट सिरीज येतात. त्याच्या खालच काय येतात, टेस्ट सिरीज येतात. म्हणजे बघ, ज्यांना आरंभ बॅच घ्यायची, बेसिकपासून शिकायची, त्यांना आरंभ बॅच का गणिताची घ्यायची. आणि तर या गोष्टी मात्र पोलीस भरतीची जी महापोलीस टेस्ट आहे ही तर 2000% आवर्जून घे. पोलीस भरती नावाच्या ऑप्शनमध्ये जाणे, एक नंबरचा ऑप्शन दिसेल तुला आरंभ बॅच आणि 2 नंबरचा जो ऑप्शन असेल तो असेल महापोलीस टेस्ट सिरीज 2025. ही 100% सर्वांच्या उपयोगाची राहील. 20,000 प्रश्न असतील. फक्त प्रश्न काय PYQच राहणार नाहीत सगळे. PYQ फक्त आणि फक्त कोणते राहतील, 2024च्या सकाळी 8 वाजता पेपर येईल तुला, याचा टायमिंग ठरलेला राहील. म्हणजे तुला किती वाजता पेपर सोडवायचा, काय सोडवायचा, म्हणजे चॅप्टर वाईज असलं तर माणसाचा अभ्यास बाकायदा होते. अलग लक्षात, म्हणजे याच्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही. आणि विशेष म्हणजे गुरुवार आणि रविवार हे एक बोनस आहे. हे बघ, बाकीचा पॅटर्न जे आहे तेच राहणार आहे, फक्त गुरुवार आणि रविवारी तुला बोनस मिळेल. म्हणजे तुला दररोजच्या दररोज 200 क्वेश्चन येतील. कोणते 200 क्वेश्चन येतील? 100 मार्काचा पूर्ण PYQ, 25 Marathi, 25 GK झाले 50 आणि 50 गणित बुद्धिमत्ता झाले 100. म्हणजे 200 मार्क हे येतीलच बाकायदा दर दिवसाला दररोज. आणि गुरुवार आणि रविवारी तुला बोनस राहील 100 क्वेश्चनचा शिल्लक. म्हणजे याचा अर्थ म्हणजे तुला गुरुवार आणि रविवार राहतील 300 प्रश्न. किती राहतील? 300 प्रश्न. गुरुवार आणि रविवार राहतील 300 प्रश्न. म्हणजे असे मिळून कमीत कमी भावा हे प्रश्न होतील 20,000 प्लस. किती होतील? 20,000 प्लस. तर या बॅचची फक्त आणि फक्त फीज किती आहे? 99 रुपये ओनली आहे. तर आपण अजून याच्यामध्ये काम करणार आहे. उद्यापासून 3 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर, 3 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर, 5 नोव्हेंबर या 3 दिवसाच्या दरम्यान याच्यावरील कोर्स कसा राहील तुला फ्री राहील. काय राहील म्हणजे टेस्ट काय राहतील तुला फ्री राहतील. 3 नोव्हेंबर, 4 नोव्हेंबर आणि 5 नोव्हेंबर हे 3 दिवस तुला काय मिळेल? टेस्ट मोफत मिळेल. काय मिळेल? मोफत मिळेल. म्हणजे तू 3 दिवसामध्ये एक अंदाज घे, तुला 100% सांगतो, 2000% सांगतो, फायदा होते. 99 रुपयाकडे पाहू नको, कारण मेहनत खूप लागते भावा. 20,000 प्रश्न तयार करणं मजाक नाही, ते अरेंज करणं, सगळ्या गोष्टी करणं मेहनत खूप असते. अलग लक्षात. तर याच्या 100% आवर्जून फायदा घे. अभिनय तो कमी नाही. म्हणजे पोलीस भरतीचं जे ॲड आलेली आहे तर या ॲडचा 2000% आवर्जून फायदा घे म्हणजे घे. आलं लक्षात? या टेस्टचा आवर्जून फायदा घे, कारण फायदा होईल होईल होईल. लक्ष दे, 99 रुपये म्हणजे ही काय लई मोठी गोष्ट नाही. आलं लक्षात? पण तुला 20,000 प्रश्न मिळायला लागले, तू या गोष्टीकडे पाहा. आलं लक्षात? 20,000 प्रश्नाची जर प्रॅक्टिस झाली तर मी तुला गॅरंटीने सांगतो की 70 ते 80%, 70 ते 80% प्रश्न हुबेहूब तुला असेच दिसतील. 20,000 प्रश्न म्हणजे काय मजाकचा विषय नाही. ठीक आहे.
कारण हे 20,000 जरी प्रश्न केले तर बऱ्यापैकी कव्हर तो सिलेबस होईल. म्हणजे याच्यातून पूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे आपण, म्हणजे चॅप्टर वाईज आहे. तू विचार कर, चॅप्टर वाईज 20,000 क्वेश्चन म्हणजे मजाकचा विषय थोडाच आहे की म्हणजे जवळपास प्रश्न एवढे होतील की तू प्रॅक्टिस डबल काहीच करायचं काम पडणार नाही, एवढी भरभरून प्रॅक्टिस होईल. आलं लक्षात? तुझ्या मित्रांनासुद्धा सांग, सर्वांना सांग, हे नुसतं गणित बुद्धिमत्ता नाही, याच्यामध्ये मराठी आहे, GS आहे, गणित आहे आणि बुद्धिमत्ता चारही विषय कव्हर केलेले आहे. भलेही माझे समजा मी काय करतो, फक्त मी गणिताचा मास्तर जरी असेल तर मी चारही विषय याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी टेस्ट आवर्जून घेणे आणि आपल्या मित्रांनासुद्धा सांगणे. आलं लक्षात? तर भावांनो चालते, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू उद्या. लाईव्ह लवकर चालू करणार मी, बुद्धिमत्ता सिरीज घेऊन येणार आहे. आपण राहिलेले भूमिती मी आता चालू करेल 2 ते 3 दिवसामध्ये. थोडा मला अर्जंट काम असल्यामुळं मी ह्या गोष्टी करू शकलो नाही. ठीक आहे. आणि याच्यामध्ये विशेष करून एक गोष्ट लक्षात ठेव, तुला वाटत असेल की काय एक्सपेक्टेड क्वेश्चन जास्तीत जास्त याच्यावर भर राहील, म्हणजे आत्तापर्यंत क्वेश्चन आले ते तर होतीलच, पण एक्सपेक्टेड क्वेश्चन म्हणजे पोलीस भरतीला प्रश्न काय नेमका येईल याच्यावर सुद्धा आम्ही अभ्यास करून ही प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. आता म्हणजे काहीच्या काही धरल्या आणि चिपकून दिलेल्या अशा नाहीत. या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून एकदम परीक्षेचा अभ्यास म्हणजे काय, प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून ह्या सर्व टेस्ट आम्ही तयार केलेल्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये तज्ज्ञ लोक बाकीचे पण येतात, मराठी आणि GSचे तज्ज्ञ लोकांना पण याच्यात सहकार्य केलेलं आहे, म्हणजे मी माझ्या मनानं केलेलं नाही आहे. आलं लक्षात? हो आरतीताई, क्लास ऑनलाईन बंद आहे सध्या, कामं असल्यामुळे मी थोडा बंद केलेला आहे. मला बाकी थोडे घरगुती कामं येतं, मी परत लवकरच चालू करेल ऑनलाईन, टेन्शन घ्यायचं काम नाही. ठीक आहे, काही लोड घ्यायचं का नाही, परत लवकरच चालू करेल. आणि याच्यामध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन आम्ही जास्तीत जास्त ॲड केलेले, म्हणजे मराठी आणि जे GS आहे तज्ज्ञ लोकांना याच्यामध्ये अभ्यास करून प्रश्न तयार केलेले. असे काय आयरे गैरे मी म्हणजे गणिताचा मास्तर आहे म्हणजे मी नाही, मी त्या गोष्टीला धक्काही लावलेला नाही. तज्ज्ञ माणसाकडून मी सगळे मराठी आणि GSचे जे स्वतः प्रश्न तज्ज्ञ माणसाकडून चांगल्या चांगल्या उत्कृष्ट दर्जाच्या माणसाकडून मी प्रश्न तयार केले होते. त्याच्यामुळे शंका अजिबात घ्यायची गरज नाही. मराठी आणि GSबद्दल शंका अजिबात ठेवू नका. प्रश्न मी स्वतः नाही तयार केले, ज्यातले जे धुरंधर लोक आहेत त्याच्याकडूनच घेतलेले. आणि गणित आणि बुद्धिमत्ता हे जे आहे ते एकदम क्वालिटीबाज कंटेंट असेल, त्याच्यामुळे चिंता करायची गरज अजिबात नाही. 20,000 प्रश्न होतील. तर चालते मित्रांनो, सर्वांनी आवर्जून बॅच घ्या, फायदा नक्की होईल. आणि आपली ज्याला गणित बेसिकपासून शिकायचं असेल त्यांनी आरंभ बॅच घ्या. पोलीस भरती नावाच्या कॅटेगरीमध्ये जा ॲपमध्ये. ठीक आहे, हे आपलं ॲप आहे, Sandip Napte sir नावाचं आपलं काय ॲप आहे. ठीक आहे, चालते. सर्वांना शुभरात्र. आणि येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आपण आता तयारच होऊ. आता लगेच लवकर लाईव्ह येईल मी, 2-3 दिवस थांबा, थोडे काही दिवस मी लगेच लाईव्ह चालू करणार आहे. आपली राहिलेली काय जी सिरीज चालू थांबलेली आहे ती सिरीज मी लवकरच चालू करेल. ठीक आहे, थोडा ऑफलाईनचा लोड जास्त झालेला आहे म्हणून मला थोडा जास्त वेळ देता येणार लागला नाही, पण मी लवकरात लवकर तुमच्यासाठी काही ना काही करेल. ठीक आहे, आणि फॉर्म कोण्या जिल्ह्यात भरायचा, काय भरायचा यांना जास्त विचारल्यापेक्षा स्वतःचा तू स्वतः निर्णय घे आणि त्याच्यावर एखादा छोटासा व्हिडिओ बनवेल मी. मागचे कट ऑफ आणि काय म्हणजे अंदाज असेल त्याच्याबद्दल मी थोडंफार तुला काय बोलेल मी, तर ते पण थोडं सांगेल मी अभ्यास करूनच. उगं बोलायचं म्हणून बोलण्यात काय मजा नाही, त्या गोष्टीचा अभ्यास करून बोलावं लागते, कारण माझ्या एका बोलण्यामुळं बऱ्याच जणांचं करिअर धोक्यात येऊ शकते. म्हणून मी स्वतः त्याबद्दल काय बोलायला लागलो नाही आणि तू पण जास्त व्हिडिओ पाहत बसू नको, अभ्यासाकडे जास्त मॅक्झिमम लक्ष दे. ठीक आहे, चालते. सर्वांना शुभरात्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.